नाशिक विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रम 2025 बक्षीस वितरण व समारोप समारंभ संपन्न. आज दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता धुळे शहरातील जिल्हा क्रीडा संकुल येथे 3 दिवसीय होणाऱ्या नाशिक विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचा समारोप आज पार पडला. यात पाचही जिल्ह्यातील महसूल विभागाच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदविला होता. तर याचा समारोप आज करण्यात आला. यावेळेस नाशिक विभागीय आयुक्त डॉक्टर श्री प्रवीण गेडाम यांच्या मार्गदर्शनात सदर बक्षीस वितरण समारोप कार्यक्रम पार पडला. तर जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या हस्ते या ठिकाणी पुरस्कार वितरण करण्यात आले. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी अहिल्यानगर जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, जिल्हाधिकारी जळगाव आयुष प्रसाद, जिल्हाधिकारी नाशिक जलज शर्मा, जिल्हाधिकारी नंदुरबार मिताली सेठी आदी जिल्हाधिकारी, महसूल विभागाचे अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर बक्षीस वितरण कार्यक्रम पार पडला. तर मोठ्या संख्येने या नाशिक विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेत महसूल विभागाचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदविला. तर अतिशय उत्साहभरात सदर या स्पर्धा पार पडल्या.
असेल, गेम्समध्ये देखील कुठे ना कुठे ताणतणाव निर्माण झालेले असतील, कुठे त्याला नोकझोक आपण ज्याला म्हणतो की नोकझोक निर्माण झाली असेल, परंतु आपण सर्वांनी खेळाडू वृत्तीने ते त्याला मानलं आणि आम्ही पण बरेचदा ते त्यातली जी काही मूळ जो गाभा आहे त्या गाभ्याला कुठेही धोका न पोहोचता ज्या ज्या काही गोष्टी आपल्याला करता आल्या त्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आम्ही तुमच्यासोबत राहिलो. आणि म्हणून कालच्या रात्रीचा जो काही आपला जल्लोष होता तो रात्री आता मला RDC चांगला.